चला तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण जन्मतारखेवरून कोणाचंही वय आपण काढू शकतो. पहा, आजची तारीख सव्वीस सात दोन हजार पंचवीस आणि जन्मतारीख दिलेली आहे एकोणीस तीन एकोणीसशे चौऱ्याण्णव. सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे, जी जन्मतारीख दिलेली आहे ती आजच्या तारखेमधून वजा करायची आहे. सव्वीस सात दोन हजार पंचवीस ही आजची तारीख आहे आणि या तारखेमधून आपल्याला जन्मतारीख वजा करायची आहे एकोणीस तीन एकोणीसशे चौऱ्याण्णव. आता वजाबाकी करताना आपण उजवीकडून करतो, परंतु या पद्धतीमध्ये काय करायचं आपल्याला डावीकडून वजाबाकी करायची आहे. सव्वीसमधून एकोणीस घालवा, किती उरतील? सात. त्याचबरोबर सातमधून तीन गेले चार उरतील आणि दोन हजार पंचवीसमधून एकोणीसशे चौऱ्याण्णव वजा केले तर किती उरतील पहा, पाचमधून चार गेला एक, त्याचबरोबर हातचे इकडे सरकतील, हा इथे दोन येईल, त्याचबरोबर हातचा इकडे सरकल्यामुळे इथे बारा होतील, बारामधून नऊ गेले तीन उरतील, त्याचबरोबर इथे नऊ येईल, नऊमधून नऊ गेला शून्य, हातचा इकडे सरकलाय त्यामुळे एकमधून एक गेला शून्य, किती येणार आहे? एकतीस वर्ष चार महिने सात दिवस. आजच्या तारखेपर्यंत वय किती असणार आहे? एकतीस वर्ष चार महिने सात दिवस. असाच अजून एक प्रश्न घेऊयात. जन्मतारीख दिलेली आहे नऊ नऊ एकोणीसशे पंच्याण्णव आणि आजची तारीख आहे सव्वीस सात दोन हजार पंचवीस. तर सव्वीस सात दोन हजार पंचवीसमधून आजच्या तारखेमधून आपल्याला जन्मतारीख वजा करायची आहे. जन्मतारीख किती दिली? नऊ नऊ एकोणीसशे पंच्याण्णव. आता ही तारीख वजा करत असताना पहा, आपण डावीकडून सुरुवात करायची आपल्याला. सव्वीसमधून नऊ गेले, सव्वीसमधून नऊ गेले सतरा येतील. त्याचबरोबर आता सातमधून नऊ जात नाही, मग अशा वेळी काय करायचं, महिन्यामधून महिने जात नसतील तर एक वर्ष एक वर्ष आपल्याला महिन्यामध्ये घ्यायचं आहे. एका वर्षामध्ये बारा महिने असतात, ते बारा महिने आपल्याला इकडे घ्यायचे आहेत, एक वर्ष इकडे घ्यायचं आहे बारा महिने, आणि त्यामध्ये हे सात मिळवले किती होतील तर एकोणीस होतील. आणि एकोणीस महिन्यामधून आपल्याला नऊ घालवायचे आहेत तर किती राहतील मग इथं दहा. त्याचबरोबर आता एक वर्ष इकडे घेतले त्यामुळे इथे दोन हजार चोवीस राहतील. दोन हजार चोवीस दोन हजार चोवीसमधून आपल्याला एकोणीसशे पंच्याण्णव वजा करायचं आहे. एकोणीसशे पंच्याण्णव वजा केल्यानंतर तोंडी वजाबाकी येते पहा, तर किती येईल? एकोणतीस. किती येईल? एकोणतीस. एकोणतीस म्हणजे एकोणतीस वर्ष एकोणतीस वर्ष दहा महिने सतरा दिवस. तर आजच्या तारखेपर्यंत किती वय असणार आहे? एकोणतीस वर्ष दहा महिने सतरा. जन्मतारीख दिलेली आहे अठ्ठावीस आठ एकोणीसशे शहाण्णव आणि आजची तारीख आहे सव्वीस तीन दोन हजार पंचवीस. आता आजच्या तारखेतून आपल्याला जन्मतारीख वजा करायची आहे सव्वीस तीन दोन हजार पंचवीस.
जन्मतारीख आहे अठ्ठावीस आठ एकोणीसशे शहाण्णव. वजाबाकी करताना डावीकडून वजाबाकी करायचे. आता सव्वीसमधून अठ्ठावीस जात नाही, तर आपल्याला महिन्या एक महिना आपल्याला इकडे घ्यावा लागेल दिवसामध्ये. पण तिसरा महिना मार्चचा आहे. मार्चमध्ये एकतीस दिवस असतात, परंतु आपल्याला तीसच दिवस घ्यायचे. तीस दिवस घेतले अधिक सव्वीस, तीस अधिक सव्वीस किती झाले? छप्पन्न. किती झाले? छप्पन्न. छप्पन्नमधून आपण अठ्ठावीस घालवले तर अठ्ठावीसच राहतील. त्याचबरोबर एक महिना कमी झाला, त्यामुळे इथे दोन महिने झाले, दोन महिने. आणि दोन हजार पंचवीसमधून एक वर्ष आपल्याला इकडे घ्यावं लागेल. एक वर्ष जर आपण इकडे घेतलं तर काय येईल? हे दोन महिने आणि एका वर्षामध्ये बारा महिने असतात, हे बारा, बारा आणि दोन किती झाले? चौदा. तर या चौदा महिन्यामधून आपल्याला आठ महिने घालवायचे आहेत. चौदा महिन्यामधून आठ जर वजा केलं तर उरतं सहा आणि इथे एक वर्ष गेलं, त्यामुळे इथे दोन हजार चोवीसमधून एकोणीसशे शहाण्णव वजा करायचे. एकोणीसशे शहाण्णव जर वजा केलं तर किती येईल या ठिकाणी वजाबाकी? अठ्ठावीस. अठ्ठावीस वर्ष, अठ्ठावीस वर्ष सहा महिने अठ्ठावीस दिवस. आजच्या तारखेपर्यंत वय किती असेल? अठ्ठावीस वर्ष सहा महिने अठ्ठावीस दिवस. तर अशा पद्धतीने आपण जन्मतारखेवरून कोणत्याही व्यक्तीचं वय अगदी सोप्या पद्धतीने काढू शकतो. दररोज नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड होत असतात. तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच आपच्या आपल्या व्हिडिओला लाईकसुद्धा करा. भेटूया लवकरच. धन्यवाद.